अनिल देशमुख यांना बदनाम करण्याचा डाव रचला जातोय आणि खऱ्या हल्ल्यालाही खोटं ठरवण्याचा प्रयत्न केला जातोय. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीचे प्रवक्ते MaheshTapase यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया काय म्हणाले MaheshTapase.
नागपुरात राहून सुद्धा भाजप आर एस एसला जुमानत नाही हे लक्षात आल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या सरकारने आता अनिल देशमुखांना खोटं पाडण्यासाठी, बदनाम करण्यासाठी नवीन खेळी खेळली. तो म्हणजे त्यांच्यावर झालेला मागच्या वर्षी निवडणुकीच्या दरम्यान झालेला हल्ला हा खोटा होता, बनावट होता, अशा पद्धतीचा एक व्यूहरचना करण्याचा प्रयत्न विद्यमान सरकारने केलेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे अनिल देशमुख खरे आहेत आणि जर ते खोटे असते तर ते तुरुंगाच्या बाहेर आले नसते. तुम्ही जो त्यांच्यावर शंभर कोटीचा आरोप केला तो देखील खोटा होता आणि हा जो हल्ला झाला हा खरा होता आणि खरा झालेला हल्ला हा खोटं सिद्ध करण्याचं काम महाराष्ट्राचं विद्यमान सरकार, भाजपचं सरकार करत आहे.